आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
समाजवादी जनपरिषद दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस. प्रिय साथी जिंदाबाद. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे समाजवादी जन परिषदेची राष्ट्रीय परिषद आयोजित केली आहे. ठिकाण आहे महाराष्ट्र प्रबोधिनी संस्था, गंगापूर रोड, नाशिक. परिषदेत दहा राज्यातील प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. परिषदेचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार साथी अनिल सिन्हा यांच्या हस्ते होईल. परिषदेत भारतीय नागरिक संहिता, जातीगत जनगणना, कृषी नीती, निवडणूक सुधारणा, सद्य राजकीय स्थिती, सांप्रदायिक आव्हान इत्यादी विषयांवर चर्चा होईल. परिषदेसाठी सुमारे एक लाख रुपये खर्चाचा अंदाज आहे. लोकशाही समाजवादी सा राजकारणासाठी आपण शक्य तेवढी आर्थिक मदत द्यावी ही नम्र विनंती. आपली मदत चौऱ्याण्णव वीस ऐंशी तेरा अठ्ठ्याऐंशी या मोबाईल नंबरवर फोनपे करावी. सहकार्य अपेक्षित. आपले नम्र साथी निशा शिवूरकर, राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू ढोबळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष साथी अप्पाराव मोरताटे, सरचिटणीस साथी शिवाजी गायकवाड, शांताराम गोसावी आणि सर्व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. समाजवादी जनपरिषद. समाजवादी जनपरिषदेचा राष्ट्रीय परिषद सत्तावीस सप्टेंबरला नाशिक येथे आयोजन.